पाहुयात पुढची बातमी. उद्या सकाळपासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर विधानसभा क्षेत्रात मतदानाच्या पेट्या या शहरातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्यात. स्ट्रॉंग रूम बाहेरून आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी घेतलेला आढावा बघूया.
उद्या सकाळी 8 वाजता निकालाला सुरुवात होणार आहे. आपण बल्लारपूर विधानसभा क्षेत्रामध्ये आलेलो आहोत, मूल तालुक्यामध्ये आलेलो आहोत. आपण स्ट्रॉंग रूमच्या बाहेर आहोत, बघू शकता या ठिकाणी पोलीस तैनात आहेत. पोलीस छावणीचं एक रूपांतर झालेलं आहे आणि बल्लारपूर विधानसभा क्षेत्र जरी असला तरी मूल तालुक्यामध्ये स्ट्रॉंग रूम देण्यात आलेली आहे उपविभागीय कार्यालयामध्ये. या ठिकाणी बघू शकता आपण, दाखवू शकता त्या ठिकाणी सुद्धा पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त दिलेला आहे आणि गेटवर सुद्धा पोलीस कर्मचारी ठेवण्यात आलेले आहे. काही तास राहिलेले आहे, काही तास बाकी आहेत, काही तासानंतर निवडणुकीचे निकाल येतील. उद्या सकाळी 8 वाजतापासून निकालाला सुरुवात होणार आहे आणि कोण हारणार आणि कोण जिंकणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. आणि उद्या सकाळी कोणाकडे हार तर कोणाकडे जीत, काही खुशी काही गम असं चित्र दिसेल. आपण बघू शकता स्ट्रॉंग रूमच्या बाहेरील हे चित्र आहे. या ठिकाणी पोलीस कर्मचारी पूर्णपणे तैनात ठेवलेला आहे आणि स्ट्रिक्टली आहे, स्ट्रिक्टली वातावरणामध्ये पूर्ण दाखवू शकता आपण, बघू शकता या ठिकाणी. आणि उद्याला नेमकं कोणाची जीत होईल, कोणाची हार होईल, काही खुशी काही गम हे चित्र उद्या बघायला मिळणार आहे. कॅमेरामन गणेश सह मनीष लक्ष्मण, NDTV Marathi, Chandrapur.